वातावरणामध्ये उष्णता वाढू लागली की त्याचा परिणाम डायरेक्ट होतो तो केसांवर. केस चिकट होऊन त्याला खाज, दुर्गंध या गोष्टी जाणवायला लागल्या की त्याच वेळेस आपण केसांची काळजी घ्यायला सुरुवातही करायला पाहिजे. कारण आज केस धुतले तरी घामामुळे दुसऱ्या दिवशीपर्यंत केसांची वाट लागणारच असते. अशा वेळेस दररोज केसांना तेल लावून धुणे शक्य जरी असले तरी उन्हाळ्यामध्ये एवढ्या जास्त तेलाची गरज आपल्या केसांना नसते. तेव्हा अशा प्रकारचे वेगवेगळे जे hairserum आहेत ते केसांसाठी अगदी योग्य पर्याय ठरतात, कारण त्यामध्ये तेलापेक्षा पाण्याचा वापर हा जास्त झालेला असतो. तर आज मी केसांसाठी अगदी सहज बनवता येईल, रिझनेबल आणि इन्स्टंट रिझल्ट देणारे hairserum कसे बनवायचे आहे, ते कसे लावायचे आहे, त्याचबरोबर ते केसांवरती किती तास ठेवायचे आहेत आणि आफ्टर हेअर वॉश त्याचा जो काही रिझल्ट आहे हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. नमस्कार, मी रीना आणि तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आता hairserum कसं बनवायचं आहे ते आपण पाहूयात. तर या ठिकाणी मी पतंजलीचा आवळा ज्यूस जो आहे तो घेतलेला आहे. ॲक्च्युली हा आवळा ज्यूस मी पिण्यासाठी घेतलेला होता, परंतु तो थोडा स्ट्रॉंग असल्यामुळे मला सूट झाला नव्हता. पण ही बॉटल मी टाकून न देता तशीच ठेवलेली होती. तर तोच आवळा ज्यूस इथे मी 2 टेबलस्पून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 1 वाटी rosewater आपल्याला ॲड करायचा आहे आणि हे जे मिश्रण आहे हे स्प्रे बॉटलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं जे hairserum आहे ते या वाटीमध्ये मी असंच ठेवलं आहे. आता याच्यामध्ये 1 टेबलस्पून आपण aloveragel ॲड करणार आहोत. मिश्रण आहे हे व्यवस्थित या हेअर सिरममध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर यातच आपण आमला हेअर ऑइल देखील ॲड करतो आहोत, जेणेकरून केसांच्या मुळांचं देखील पोषण होईल. तर या ठिकाणी मी अर्धा टेबलस्पून हेअर ऑइल हे घेतलेलं आहे. अशा पद्धतीने हे सगळे मिश्रण एकजीव करून घ्यायचे आणि या स्प्रे बॉटलमध्ये काढून घ्यायचं आहे. स्प्रे बॉटलमध्ये हे मिश्रण ॲड करण्यापूर्वी स्प्रे बॉटलमधलं थोडंसं जे hairserum आहे हे मी दुसऱ्या एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. त्याचं कारण व्हिडिओच्या शेवटी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे माझा हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. तर अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता आपलं hairserum इथं रेडी झालेलं आहे. आता ते कसं अप्लाय करायचं आहे ते देखील तुमच्याबरोबर मी याच व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. Hairserum अप्लाय करण्यापूर्वी केस हे स्वच्छ धुतलेले पाहिजेत. त्याचबरोबर केसांमध्ये असणारा जो काही गुंता आहे तो देखील आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि मी जे काही डाएट फॉलो करत आहे किंवा जे काही होम रेमेडीज माझ्या केसांवरती वेळोवेळी ट्राय करते त्याच्यामुळे माझ्या केसांचा जो हेअरफॉल आहे तो देखील इथून पुढे मी तुमच्याबरोबर शेअर करत राहणार आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने हे जे hairserum आहे हे आपल्याला केसांवरती अप्लाय करायचं आहे. आता या हेअर सिरममध्ये आपण आवळा ज्यूस आणि हेअर ऑइल या दोन्हीचा वापर हा केलेला आहे, ज्याच्यामुळे आपल्या केसांचा जो हेअरफॉल आहे तो कंट्रोल होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर hairserum बनवण्यासाठी आपण याच्यामध्ये जे मेन इन्ग्रेडियंट वापरलेलं आहे ते म्हणजे आहे rosewater. आणि हे जे rosewater आहे हे गुणधर्माने थंड असतं आणि उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरातली अतिरिक्त उष्णता कमी होण्यास मदत करतं. त्याच्यामुळे आपण या हेअर सिरममध्ये रोज वॉटरचा वापर हा केलेला आहे. त्याचबरोबर आपल्या केसांचा जो कोरडेपणा असतो तो डिहायड्रेशनमुळे येतो आणि तो कंट्रोल करण्यासाठीच आपण याच्यामध्ये कोरफडीचं जेल देखील वापरलेलं आहे. अशा पद्धतीने उन्हाळ्यामध्ये ज्या ज्या गोष्टींमुळे हेअरफॉल होतो किंवा केसांच्या समस्या उद्भवतात त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून हे hairserum मी बनवलेलं आहे आणि याचा जो काही रिझल्ट आहे तो देखील व्हिडिओच्या शेवटी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर अशा पद्धतीने hairserum अप्लाय करून झाल्यानंतर आपल्याला हेड मसाज हा द्यायचा आहे, ज्याच्यामुळे आपल्या केसांच्या मुळांचं जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते देखील सुधारतं आणि केसांची मुळं मजबूत होण्यास मदत होते. आणि पुन्हा एकदा hairserum मी केसांवरती अप्लाय करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने 2 वेळेस आपण हे hairserum केसांवरती अप्लाय करायचं आहे आणि त्याच्यानंतर केस व्यवस्थित बांधून 1 ते 1.5 तासानंतर हेअर वॉश हा करायचा आहे. आता तुम्ही इथे बघू शकता अर्धी बॉटल hairserum हे मी वापरलेलं आहे आणि हे राहिलेली अर्धी बॉटल hairserum मी हे उद्यासाठी वापरणार आहे. तर सुरुवातीला आपण दुसऱ्या वाटीमध्ये जे hairserum काढून घेतलेलं होतं त्याच्यामध्येच अर्धा ते 1 टेबलस्पून शॅम्पू मी ॲड केलेला आहे आणि या शॅम्पूनेच मी हेअर वॉश करणार आहे. इथे मी पतंजलीचा शॅम्पू हा वापरलेला आहे, परंतु तुम्ही कोणताही शॅम्पू जो तुम्हाला सूट करतो तो तुम्ही वापरू शकता. आणि केस धुतल्यानंतर आपल्याला हेअर ड्रायरचा वापर हा करायचा नाही, त्याचबरोबर कडक उन्हामध्ये केस सुकवायचे नाही आहेत, तर फॅनखालीच आपल्याला केस हे सुकवायचे आहेत. केस सुकल्यानंतर जेव्हा ते 20% ओले असतात अशा वेळेसच आपल्याला केसांवरती थोडं थोडं ॲलोवेरा जेल देखील लावून घ्यायचं आहे, जेणेकरून सूर्यप्रकाशामुळे केसांचं होणारं जे नुकसान आहे ते कमीत कमी होईल. उन्हाळ्यामध्ये माझ्या रेग्युलर रुटीनमध्ये आणखीन एक मी चेंज केलेला आहे, तो म्हणजे इथे प्लॅस्टिकचा कंगवा न वापरता मी हा जो फायबरचे दात असणारा कंगवा आहे तो वापरणार आहे. हा मी मीशोवरून ऑर्डर केलेला होता आणि तुम्ही बघू शकता केस विंचरताना, गुंता काढताना जे काही प्रेशर आपल्या केसांवर येतं ते रोखण्याचं काम हे जी एअर बॅग आहे ती करते. आणि अशा पद्धतीने केस विंचरून झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता माझे केस हे खूपच सुटसुटीत, सिल्की, शायनी झालेले आहेत. आणि जेवढे केस तुम्ही स्वच्छ ठेवाल उन्हाळ्यामध्ये तेवढा जास्त हेअरफॉल कमी होण्यास देखील मदत होणार आहे.
तर आता दररोजच मी कोणत्या प्रकारचे hairserum किंवा केसांची काळजी मी कशा पद्धतीने घेते आहे ते सगळे व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करत राहणार आहे. उन्हाळ्यामध्ये केसांची जास्तीत जास्त काळजी घेण्याबरोबरच आपल्याला ओव्हरऑल हेल्थ देखील मेंटेन करायची आहे. तर त्यासाठी मी माझ्या डाएटमध्ये देखील बरेचसे चेंजेस हे केलेले आहेत, ते देखील तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.